लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे. अशातच पहिल्या टप्प्यातील मतदान देखील पार पडलं आहे. मात्र मतदानासाठी जाताना मतदार ओळखपत्र किंवा इतर बारा प्रकारापैकी कोणतेही एक ओळखपत्र तुम्हाला सोबत घेऊन जावा लागणार आहे. ते दाखवल्यावर मतदान अधिकारी तुम्हाला मतदान करू देणार आहेत. तर आज आपण मतदान करण्यासाठी कोणकोणते कागदपत्र ग्राह्य धरले जाणार आहेत ते आपण जाणून घेऊयात. मतदान कार्ड, पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन्स, कर्मचारी ओळखपत्र, फोटो असलेल्या बँकांचे किंवा टपाल कार्यालयाचे पासबुक, पॅन कार्ड, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणीद्वारे दिलेले स्मार्ट कार्ड, कामगार मंत्रालयाने दिलेले आरोग्य विमा smart card, MNREGA job card, छायाचित्र असलेले निवृत्तीवेतन दस्तावेज, खासदार, आमदार, विधान परिषद सदस्य यांना दिलेले ओळखपत्र, आधार कार्ड. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी Spreaditला जॉईन व्हा.